म्हणत sanjayraut यांनी शिंदे गटावरती जोरदार हल्लाबोल केला. दुसरीकडे बाळासाहेबांचा पक्ष आम्ही पुढे नेतोय, बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांना टीका करण्याचा अधिकार नाही, हा टोला मुख्यमंत्र्यांनी राऊतांना लगावलाय. तर बाळासाहेबांचा पक्ष आम्ही पुढे नेत असल्याचं यावेळेस मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तर संजय राऊतांवरती त्यांनी हा पलटवार केलेला आहे. एकंदरीतच ठाकरे गट आणि शिंदे गटात हे वार पलटवार बघायला मिळत आहे.
चोरलेल्या पक्षावर डिंग मारू नका, बरं का. स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा. होय, मी eknathshinde, हा माझा पक्ष, हे लोक मी निवडून आणले, हे माझं राजकारण. मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा ना तर अजून कशात शिरा.
हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, तोच आम्ही पुढे नेतोय. बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांनी, बाळासाहेबांच्या विचारांना मूठमाती देणाऱ्यांनी, सत्तेच्या खुर्चीसाठी सर्व सोडणाऱ्यांनी, हिंदुत्व सोडलं, या महाराष्ट्रातल्या जनतेशी बेईमानी केली, विश्वासघात केला, त्यांना आमच्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार.